येवला तालुक्यात कुसूर येथे खंडेराव महाराज यात्रेनिमित्त बारा गाड्या ओढण्यात आल्या सकाळपासूनच खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसून आली यावेळी सायंकाळच्या सुमारास येळकोट एळकोट मल्हार जयघोषात ग्रामस्थांनी बारा गाड्या ओढत खंडेराव महाराज यात्रा उत्सव साजरा केला यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील गावकरी उपस्थित होते सात ते आठ वर्षापासून माझ्याकडे हे दैवत आलेलं आहे आणि त्या दैवतानं मला जी जाग दिली या खंडोबाचं मंदिराचं कोण जी वरती होतं त्या दैवतानं मला खालती करायला लावलं खालती केल्या गावकरीने मला साथ दिली आणि साथ दिल्यानंतर मी मंदिराचं बारा गाड्या चालू केल्या बारा गाड्या चालू झाल्यानंतर हे चौथं चा वर्ष चालू झालं मला हे सहकार्य माझ्या गावच्या मंडळींना भरपूर दिलं काही गुरुबंधू अरुण बाबा नारायण बाबा बरोबर साथ लावा म्हणून मी हे कार्य करतो किंवा ही जी गावची मंडळी ही भरभरून मला साथ देते त्याच्यामुळं मी हे कार्य करतो आणि ह्या कार्याला दरवर्षी माझ्याकडे दोन्ही नवरदेव देव आणि चार पाच पाच दिवस सलग पंक्ती राहते स्पर्शाने पावन झालेल्या या पृष्ठभूमीमध्ये आज सलग चार वर्षापासून चालत आलेला हा बारागाड्यांचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो त्याचप्रमाणे मोठ्या उत्साहात लोक्याला प्रतिसाद देतात ब बाहेरगावची ती भरपूर पब्लिक येते आजूबाजूचे लोकांचा पण प्रसिद्ध अस प्र प्रतिसाद असतो तसेच मोठ्या उत्साहात प्रसादाचा पण कार्यक्रम या ठिकाणी होतो